पर्व विशेषी स्नानासी पंपे आला अगस्ती ऋषी, देखोनिया श्रीरामासी आला उल्हासी भेटावया.
आणि ज्या वेळेस त्या ठिकाणी एक पर्वकाळ होता आणि त्या पर्वकाळाच्या शुभ मुहूर्तावर पंप सरोवरावर प्रभू रामचंद्र बसलेले होते. सर्व वानर मंडळी त्या ठिकाणी होती आणि त्यावेळेस त्या पंप सरोवरावर अगस्ती ऋषी स्नानासाठी आले आणि स्नानासाठी आल्याच्या नंतर ते प्रभू रामचंद्राच्या जवळ आले.
ऋषी सदेवोनी सन्मान, श्रीरामे केले अभिवंदन, मग बैसवोनिया सावधान केला प्रश्न श्रीरामे.
अहो ते सर्व ऋषीमध्ये श्रेष्ठ वरिष्ठ पूजनीय असे असलेले अगस्ती ऋषी ज्या वेळेस जवळ आले, प्रभू रामचंद्राच्या जवळ आल्याच्या नंतर प्रभू रामचंद्रांनी त्यांना सुंदर अशा प्रकारे एक आसन बसण्यासाठी दिलं. ऋषींची पूजा अर्चा केली आणि पूजा अर्चा करून पुन्हा प्रभू रामचंद्र अगस्ती ऋषींना बोलू लागलेले.
सुग्रीव सखा हनुमंत असता ऋतुबळी वीर्यवंत, वालीचा केला नाही घात, तो वृत्तांत मज सांगे.
अहो ज्या वेळेस अगस्ती ऋषी आले त्यांना बसण्यासाठी आसन दिलं आणि पुन्हा प्रभू रामचंद्र हे देवादी देव आहेत. प्रभू रामचंद्र हे सर्वांच्या अंतरातले अंतरात्मा आहेत. पण ऋषींना मोठेपणा देण्यासाठी अगस्ती ऋषींना विनंती करून एक प्रश्न विचारू लागले की हे ऋषीवर्य, अहो या ठिकाणी या राजा सुग्रीवाच्या जवळ सर्व शक्तिमान शक्तीमध्ये वरिष्ठ असलेले, बुद्धिमत्ता वरिष्ठ असलेले असे हनुमंत आहेत. आणि मग ज्या वेळेस राजा सुग्रीवाचं आणि राजा वालीचं युद्ध झालं किंवा भांडण झाला, दोघा भावा भावामध्ये द्वेष झाला, त्यावेळेस राजा सुग्रीवाचा प्रधान हनुमंत आहे. आणि मग हनुमंता इतका बलशाली होता तरी त्या हनुमंतानं वालीला का मारलं नाही किंवा त्या वाली बरोबर युद्ध का केलं नाही? आणि हे जे काही प्रश्न आहे माझा ऋषीवर्य, ते तुम्ही मला विनंती करून त्याचं निरूपण करून सांगा, असं प्रभू रामचंद्रांनी अगस्ती ऋषींना प्रश्न विचारलेला आहे.
हनुमंताचे जन्मकथन नारदले सांगितले संपूर्ण, ते मी सांगेन आपण सावधान अवधारी.
ज्या वेळेस प्रभू रामचंद्राने अगस्ती ऋषींना प्रश्न केला,
वाचक हरिभक्त परायण महादेव महाराज बडे गावंदरा.
ज्या वेळेस प्रभू रामचंद्राने अगस्ती ऋषींना प्रश्न केला.